बनावट नोटा रॅकेटचा मुख्य सूत्रधार ठरलेला पोलीस हवालदार बडतर्फ, प्रामाणिक पोलिसांची तत्पर कारवाई. मिरजेत उघडकीस आलेल्या एक कोटी रुपये किमतीच्या बनावट नोटा प्रकरणात मोठी कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार ठरलेला कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातील वाहन चालक हवालदार इब्रार इनामदार याला अखेर पोलीस दलातून बडतर्फ करण्यात आले आहे. गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने या प्रकरणाचा वेध घेत कुशल तपासाद्वारे एक कोटी अकरा लाख रुपये किमतीच्या बनावट नोटा जप्त केल्या. या कारवाईत झेरॉक्स मशीन, नोटा मोजण्याचे मशीन, स्कॅनर, प्रिंटर, एक वाहन जप्त करण्यात आले आहे. छापेमारीत उघड झाले आहे की इब्रार इनामदार हा आपल्या कोल्हापूर येथील सिद्धकला चहा दुकानातून बनावट नोटांची छपाई करत होता. फक्त एका खऱ्या पाचशे रुपयांच्या नोटेच्या बदल्यात तीन बनावट नोटा देण्याचा गोरखधंदा तो राबवत होता. या रॅकेटमधील अन्य आरोपींमध्ये सुप्रीत देसाई, राहुल जाधव, नरेंद्र शिंदे आणि सिद्धेश म्हात्रे यांचा समावेश आहे. पोलीस दलातीलच एक कर्मचारी अशा प्रकारच्या गंभीर गुन्ह्यात सामील झाल्याने विभागात एकच खळबळ उडाली आहे. मात्र पोलीस विभागाने तत्परतेने चौकशी करून त्याला बडतर्फ करण्याचा निर्णय घेत इतरांपुढे एक आदर्श निर्माण केलाय. ही कारवाई दाखवते की पोलीस खात्यातील वर्दीतील गैरकृत्य करणाऱ्यांना कोणतीही सूट दिली जाणार नाही आणि प्रामाणिक पोलीस अधिकारीच समाजात न्याय व सुरक्षिततेचे प्रतीक ठरतात. Artha Rajya News Marathi bureau report.
ते इनामदारचा जे प्रश्न होता तो आज आम्ही सकाळीच त्यांच्या एक डिसमिसल फ्रॉम सर्व्हिसचा ऑर्डर केलेला तीनशे अकरामध्ये. म्हणजे त्यांची चौकशी न करताना, कारण सिरियस मॅटर असल्यामुळे त्यांना डायरेक्ट आम्ही डिसमिसल फ्रॉम the service केलेला आहे.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.